नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलोट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 31 डिसेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडाफार बदल पाहायला मिळू शकतो. तर आज कोणत्या भाजीपाल्याचे दर उतरलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गाजरसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः 60 ते 70 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बरेच दिवसापासून भुईमुग शेंगाचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिटाचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः काकडीचे दर जे आहेत ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चायना काकडीची देखील आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 14-16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळत आहे. तसेच पांढरी चायना काकडीचे दर ही आपल्याला 12 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल साधारणतः 8 ते 10 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात.
बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून वालगावड्याचे दर पाहायला मिळतात.
दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यासाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते.
कारल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पांढऱ्या कारल्यासाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला पांढऱ्या कारल्याचे दर पाहायला होतात. गोसावळ्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोसावळ्यासाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून आपल्याला गोसावळ्याचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात.
राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. चवळच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या चवळच्या शेंगासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चवळच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला बरेच दिवसापासून दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी 10-20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात.
फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहेत ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात.
आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये आलेची आवक पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून या आल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला किडलेली आल्याची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक देखील आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर बुरशी या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात.
बघा वेळ मटकी वेळ.
मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी 2 ते 3 रुपयापासून दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर मेथीसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला मेथीचे दर जे आहे ते वेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात.